आंदोलन करावं लागते ही शोकांतिका आहे. देशामध्ये मागील दहा वर्षात आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याच समस्या नसल्यासारखे उदो उदो होतोय, परंतु मुंबईला चिकटून असलेला पालघर आणि ठाणे हे दोन महत्वाचे जिल्हे जे एम एम आर मध्ये येतात, म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन मध्ये येतात, अशा दोन जिल्ह्यांना जोडणारा सर्वात प्रमुख रस्ता हा चिंचोटी कामण भिवंडी रस्ता आहे. या रस्त्यावरून हजारो वाहने जात असतात, परंतु मागील पंधरा वर्षात हा रस्ता इतका नादुरुस्त झालेला आहे की तो आजपर्यंत दुरुस्तच झालेला नाहीये. परंतु एक दहा वर्षापासून एक सुप्रीम नावाच्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला या लोकांनी कॉन्ट्रॅक्ट दिलाय, त्याचा कॉन्ट्रॅक्ट पूर्णच होत नाहीये. आणि असं कळतं तर कुठल्या तरी बीजेपी वाल्याच्या जवळचा माणूस आहे म्हणून कदाचित तो रस्ता दुरुस्त करण्यापेक्षा बीजेपी वाल्याच्या त्याच्या मित्रांची खुशामत करत असावी. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग.